त्यासाठी संपूर्ण गावकीच्या सर्व मंडळांची आज या ठिकाणी बैठक उपस्थित केलेली आहे. आपल्या आपल्या मंडळाच्या सर्वांनी भावना इथं व्यक्त करायच्यात, कारण आपल्याला ज्या मिरवणुका आपण काढत असतो त्याच्यामध्ये मंडळाचा जो खर्च असतो त्या खर्चामधून आपल्याला त्या मिरवणुका आपण त्यामध्ये ॲडजस्ट करत असतो आणि सर्वात जास्त परवडणारा असतो तो आपण सिस्टीम लावतो, डीजे लावतो त्या माध्यमातून. परंतु त्याच्यावरती शासनाने काही बंधनं घातलेली आहेत, त्या बंधनामधून आपण या ठिकाणी विसर्जन मिरवणूक आपण शां साजरी करणार आहोत. आपण ह्या ठिकाणी असं मी ह्या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू शकतो की शासनाने जे डीजेच्या ह्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेला आहे तो त्यांनी लावू नका असं म्हटलेलं नाहीये, फक्त त्यांनी आवाजावरती त्यांनी बंधन घातलेले आहे. मग आम्ही शासनाने जे बंधन घातलेलं आहे, शासनाने जे अटी आणि नियम घेतलेले आहेत त्या अनुषंगाने आम्ही मिटिंग काढू, हे तर आपल्या सर्वांना मान्य होईल की नाही? कारण डीजे लावू नका हा कुठल्याही सुप्रीम कोर्टाने निर्णय केलेला नाहीये, फक्त तुम्ही आवाजावरती त्यांनी ते नियंत्रण ठेवलेलं आहे. त्यानुसार आपल्या सर्व मंडळाची आजच्याला या ठिकाणी मिटिंग झाली, मिटिंग आयोजित केलेली आहे. सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना इथं बोलण्याची मी सर्वांना विनंती करेन की प्रत्येक मंडळाचा एक एक प्रमुख कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करा की आपल्याला काय करायचंय. त्या अनुषंगाने थोड्या वेळाने आपल्या इथं आमदार साहेब येणार आहेत. आमदार साहेब आल्यानंतर त्यांच्या समोरच आपण पी आय साहेबांना देखील बोलून घेऊ आणि आजच काय असेल तो आपण या ठिकाणी त्याच्यातनं निर्णय काढू. या ठिकाणी एक सर्वांचा एक एक राहिला पाहिजे, एक मत राहिला पाहिजे की आपल्या सर्वांना जर ब्रँड लावायचा असेल सगळ्यांनी एक हे सांगा की आम्ही ब्रँड लावतोय, कोणाला त्रास होणार नाहीये, याची आपण प्रत्येकाने जबाबदारी घेऊन आपण या ठिकाणी तिथं त्यांच्याशी हे करू, चर्चा करू आणि त्यानुसार आपण निर्णय घेऊ. कोणाला बोलायचं असेल तर त्यांनी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करा, पण थोडक्यात करा सगळ्यांनी.
हो बोला, तुम्ही बोला, पोरं बोलतील नंतर ते
नाही नाही मंडळाचं करू दे ना, म्हणजे आपण त्याच्यावरती.
ते अण्णांसमोर बोलतील पोरं मंडळाचं मनोज.
मंडळाची करा द्या. हा,
नाही तर मग संदीप भाऊ तुम्ही उठा.
नाही नाही पोरांना बोलते ना.
भाऊ त्यांच्या समोर बोलू दे पोरांना, तुम्ही आता मनोगत व्यक्त करा.
नाही.
बोला
बोला बोला संदीप भाऊ बोला.
पी I येणारच आहे ना, पी I समोर सगळे उठा, ज्याला बोलायचं.
आज या ठिकाणी एकच मागणी आहे सगळ्या. काय होतंय, आपण प्लाझ्मा घेतला तर लोकांना काही त्रास झालेला आहे, हे पण आपण सगळ्यांनी मान्य करायला पाहिजे. तर सगळ्या मंडळांचा मला असं वाटतं एक निर्णय झाला पाहिजे आपला की बाबा आपण डीजे हा ब्रँडमध्ये वाजवावा आणि त्याच्यामुळे काय होईल, आपली मंडळाच्या मिरवणुका ह्या सगळ्या आपल्या मनासारख्या होईल. सगळ्यांची इच्छा आहे या ठिकाणी आपल्याला डीजेच वाजला पाहिजे, कारण की पारंपरिक वाद्याचा खर्च पण आपला बराच होतो आणि त्याच्यामध्ये काही मंडळाचे कार्यकर्त्यांच्या आग्रहाचे म्हणजे सात सात आठ आठ तास मिरवणूक चालते आपली, तर ते जे आहे आपले पारंपरिक वाद्य हे थकतं, त्याच्यामुळं मिरवणुकीला व्यत्यय येतो.
तर हा व्यत्यय न येण्यासाठी आणि मिरवणूक आपली सलग व्यवस्थित पार पाडण्यासाठी आपण साऊंड सिस्टीमचा वापर केलेला अधिक चांगला राहील असं मत आमचं भेगडे तालमीच्या वतीने आहे. आणि तसंच मत बऱ्याच आपल्या गावातल्या मंडळांचं असेल, काही जण संस्था विरोधात आहेत, पण त्यांनी पण या बाबतीत पण आपल्या मंडळांचा विचार करावा अशी एक माझ्या वतीने, मंडळाच्या वतीने मी विनंती करतो आणि थांबतो.
हो बोला. राव
प्रथमतः मी पहिलं सगळ्या आपल्या मंडळाचं जे आज दोन दिवसाच्या फक्त लेटरवरती सगळी आज मंडळी इथे एकत्र आलेली आहे. आज दोन दिवसामध्ये आपण जर सगळ्यांनी बघितलं तर तळेगावातली ताकद काय असती, कार्यकर्त्यांची ताकद काय ती आपल्याला सगळ्यांना दाखवायची होती, ती दाखवली आहे. आज बघितलं तर मला काल परवा दिवशी माझ्याकडे दोन डीजेवाले आले होते, त्यांची मीटिंग झाली वडगावला वाटतं, आणि त्या वडगाववरनं ते माझ्याकडे काय आले होते लोक त्यातले. त्यांनी मला काय सांगितलं की बाबा आम्ही पण डीजे जे घेतलेत, आज आपल्याकडे दीडशे दोनशे मावळ तालुक्यात पूर्ण डीजे आहे. मग याच्यासाठी आम्ही काय केले की कोणाकडे पैसे नव्हते तर आम्ही चार चार पाच पाच जण एकत्र आले आणि डीजे खरेदी केलेले आहेत. मग त्यांचं पण म्हणणे बरोबर आहे ना की आम्ही जर लोन काढून बाकीच्या काही डीजे खरेदी केले आहेत, काही ढोल लेझिम पथकं खरेदी केलीत, पण ढोल पथकला कसं आहे की थोडासा टायमिंग पिरियड आहे, तसं डीजेला टायमिंग पिरियड नाही. जसं भाऊंनी सांगितलं की ढोल वाजवणारे थांबतात, काही बोलतात आणि त्याच्यानंतर ती थकल्यानंतर वाजवत नाही, मग तो प्रॉब्लेम आहेच ना. मग डीजेवाल्यांचं म्हणणे काय की आम्हाला जर आम्हाला जर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय ना की आम्हाला डेसिबल दिलेलं आहे ठरवून, आम्ही ते डेसिबल प्रमाणे वाजवू. फक्त आतापर्यंत काय झालं की आम्हाला फक्त कारवाई करायची, डेसिबल चेक करायचं नाही, किती वाजवतोय, कशा जोशमध्ये वाजवतोय ते कुणी चेक करत नाही. फक्त आम्हाला आतापर्यंत त्यांनी काय केलं की आले डीजे वाजवला म्हणून कारवाई केलेली आहे. मग याचा पहिला त्या पोलीस अधिकाऱ्यांचं माझं त्यांना पोलीस सिस्टीमला सांगणे किंवा तुम्ही काय करा की तुमच्याकडे एक सिस्टीम ठेवा की खरंच डेसिबल तेवढा वाजला आहे का, तेवढ्या जोरात जर सत्त पन्नास ते सत्तर डेसिबलनी आवाज वाढला पाहिजे, एवढ्यापर्यंत सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय ना, मग तेवढ्यापर्यंत डीजेचा आवाज तुम्ही चेक करा, त्याच्यावर जर गेला तर तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करा. आणि आजपर्यंत काही सामाजिक संस्था आहेत, फक्त त्यांना काय बघितलंय, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आहे आपल्याकडे, तीनशे पासष्ट दिवस मध्ये फक्त त्यांना दरवर्षी आला गणपती आले, दहीहंडी आले की त्यांना डीजे दिसतो, इतर दिवशी त्यांना डीजे दिसत नाही का? बाकीचे सणसूद साजरे होत नाही का डीजे? मग त्याच्यामध्ये जर बाकीचे सणसूद साजरे होतात ते आणि फक्त दहीहंडी आली की डीजे बंदी, गणपती आले की डीजे बंदी, हिंदू धर्माला यांचा विरोध आहे. हिंदू धर्मामध्ये यांनी काय केले की कुठेतरी शिवा करायचा आणि त्याला विरोध करायचा. ह्या जर सामाजिक संस्था कोणाच्या सांगण्यावरनं हिंदू धर्माला विरोध करत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मी त्यांना विरोध करणार आहे आणि माझा विरोध पहिल्यापासून राहिलेला आहे. मग माझं एकच म्हणणं आहे की माझं एकच म्हणणं आहे की आम्ही कोणाच्या धर्माला विरोधाला केलेला नाहीये, आम्ही कुणी आमच्या धर्माला विरोध करू नका. जे एकवीस दिवस आम्हाला तीनशे पासष्ट दिवस आहेत ना, त्यातले फक्त एकवीस दिवस आम्ही डीजे वाजवतोय, एकवीस दिवस आम्ही ढोलपथक वाजवतोय, मग त्याला तुम्ही परमिशन द्या ना. परवानगी नाही, हे नाही, ते नाही, आम्ही कारवाई करणार, करा कारवाई. मग अशी दरवर्षी कारवाई करतातच आहे ना, मग या वर्षी कारवाई केल्याने आम्हाला काय फरक पडायचा आहे? जर तुम्ही दरवर्षी असं कोणता मंडळ बरं त्यांच्यावर कारवाई नाही झालेली, सगळ्या मंडळांवरती कारवाई झाली आहे. अरुण भाऊ, माझं एक चांगलं आहे की आमचा विरोध कशालाच नव्हता, सगळ्यांनी डीजे वाजवायला पाहिजे, सगळ्यांनी ढोलपथक, पण ते ते ह्याच्यामध्ये वाजवतील ना, त्यांनी पण खर्च केलाय, सगळ्यांनी खर्च केलाय, आपल्या तालुक्यातली लोक आहे, ह्याच्यामध्ये कोण परप्रांतीय का? मग आमचा विरोध आहे की तीनशे पासष्ट दिवस आम्हाला ट्रॅफिकचा त्रास होतोय, परप्रांतीय बाहेरून आले त्यांचा त्रास होतोय, व्यवसाय त्यांनी करायचा, सगळं त्यांनी करा, मग त्यांना विरोध करा ना सिस्टीमनी, मग त्यांना सिस्टीमनी विरोध करायचा नाही आणि आमच्या लोकांना विरोध करायचा, ही कुठली पद्धत आहे? त्यामुळे माझं सर्व प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की प्रशासनाने आणि चालू आमदार, माजी आमदार जे कोणी असतील याच्यामध्ये यांनी त्याचं प्रतिनिधित्व करावं. आमचा सपोर्ट त्यांच्या पाठीमागे राहील, मंडळाचे लोक त्यांच्याबरोबर राहतील की त्यांनी या गोष्टी केल्या पाहिजे, की त्यांनी जे काय खरंच ना जिथं अन्याय होतो तिथं त्यांनी वाचा फोडा, आम्ही त्यांच्याबरोबर आहे, सगळे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर राहतील. जर वाचा न फोडता जर बंदी लावायचा प्रयत्न केला मग तुम्ही बंदीच करा, मग आम्हाला काय डीजे वाजवायचं आणि कसं ढोलपथक वाजवायचं ते आम्ही आमच्या पद्धतीने वाजवू. बाकी आम्हाला काय याच्यामध्ये काही बाकीच्या जास्ती बोलायचं नाही, जे बोलायची वेळ येईल, जे करायची वेळ ते आम्ही तेव्हा करून दाखवू. फक्त एवढंच आहे की जो आमचा विरोध आहे तो फक्त डीजे बंदी करणाऱ्याला विरोध आहे. डीजे बंदी फक्त तुम्ही आमच्या एकवीस दिवसासाठी सणासाठी करू नका. यापुढे आमचे हात जोडून विनंती राहील, ज्यावेळेस हात सोडायची गत येईल त्या दिवशी आम्ही हात देखील सोडू, एवढं बस सांगतो, थांबतो. जय हिंद.
मी त्या दिवशी जेव्हा पत्र वाचलं, आमदार सुनील अण्णा शेळके व बाळाभाऊ भेगडेंना काही दोन चार संस्थांनी पत्र दिलं होतं की डीजे वाजवायचा नाही. हे दोन चार संस्था किंवा लोक म्हणजे आपलं तळेगाव शहर नाहीये की ते निर्णय घेणार आणि आपण त्या निर्णयाला समर्थन द्यायचं. त्यांचे ज्यावेळेस कार्यक्रम असतात मग ते वैयक्तिक कोणाच्या व्यवसायावर आपल्याला जायचं नाही, तिथं डीजे वाजतो. ज्यावेळेस रोटरी संस्थानाचे कार्यक्रम असतात, मॅडमला पण माहिती आहे, मॅडम पण रोटरी क्लबमध्येच आहे, ते त्यांच्या कार्यक्रमाला डीजे वाजतो, त्यांच्या पार्ट्यांना डीजे वाजतो. आणि मग आपल्या हिंदू सणांना काय अडचण आहे त्यांना डीजे वाजायला? आणि त्यांनी जरी निर्णय घेतला असेल तरी आपण त्या निर्णयाच्या विरोधात आहे. आपण जसे आज एकत्र आलोय त्याप्रमाणेच आपण आपलं डीजे लावायचं. काय कोण कारवाई करत नाही, ज्यावेळेस कारण सगळे मंडळ भक्कम आहे त्या कारवाईला सामोरं जायला. आणि पोलीस प्रशासनाला पण विनंती आहे की तुम्ही चार संस्था पकडून तुम्ही कसा काय निर्णय घेता की डीजे बंद करायचा? आम्ही काय पाकिस्तानला राहतो का? पुण्यात परवानगी दोन दिवसाला आणि आम्हाला परवानगी नाही, असं काय होणार नाही. मी आमदारांनाही विनंती करतो आणि माझ्या राज्यमंत्र्यांनाही विनंती करतो की आम्हाला डीजेची परवानगी द्या आणि गणपती विसर्जनाला आमचा डीजे वाजणार आहे सातव्या दिवशी.
ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज यांना वंदन करून येणाऱ्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपल्या तळेगावातील सर्व मंडळं एक आनंदमय वातावरणामध्ये आपली मिरवणूक होत असते. त्याच्यामध्ये सर्व संघटना असेल, सगळे कार्यकर्ते कुठेही वादविवाद न करता एका एका मंडळांना सहकार्य करून ही मिरवणूक चांगल्या पद्धतीने पार करायचं काम हे तळेगाव नागरिक सगळी एक मंडळाचे कार्यकर्ते करत असतात. पण काही सामाजिक संघटना त्या दहा अकरा आहे, त्यांनी मागं एक मागच्या आठवड्यामध्ये आमचे नेते बाळाभाऊ भेगडे व तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांना एक पत्र दिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी असं सांगितलंय की गणेश उत्सवामध्ये डीजेला बंदी आणावी. तर माझं त्यांना एक सांगणं, आता संकेतनी तसं सांगितलंय, त्यांचे वर्षभर कार्यक्रम, त्यांचा व्यवसाय, त्याच्यावर काही कुणाला बोलायचं नाही. ते इथं वेगळी भूमिका करतात आणि पुण्यात तिथं जाऊन डीजेवर नाचतात. तर आमची त्यांना विनंती, इथेही तुम्हाला नाचायला आम्ही परमिशन देऊ, म्हणजे त्यांना जे गाणं लागत त्याच्यावर आपण त्यांना नाचवायला लावू. पण तळेगावच्या वतीने आता मी डोळसनाथ तालीम मंडळाचा मानाचा पहिला गणपती, आमची मिरवणूक पारंपरिक पद्धतीने असती. मागच्या चार पाच वर्षापूर्वी आम्हाला टोल वाजवायलाही बंदी होती, पण शासनाचा नियम आहे, आम्ही तो पाळला. पण दरवेळेस जर तुम्ही छोट्या छोट्या आमच्या हिंदू सणावरच बंदी आणत असेल तर तळेगावातला नागरिक किंवा ही जे सर्व कार्यकर्ते तो निर्णय मान्य करणार नाही. गुन्हे दाखल झाले तरी चालन, आमच्याही गुन्हे दाखल करा. मी असं म्हणणार नाही की मंडळाच्या कार्यकर्त्यांवर करा. गुन्हा दाखल झाला तर पहिला माझ्यावर करा. डीजे वाजणार आहे. माझं सगळ्या मंडळांना एकच सांगणं आहे की आपण डीजेला काही ठरवलं असेल किंवा हे आपला डीजे हा वाजणार आहे आणि काही कुणाला गुन्हा दाखल करायचा असेल किंवा काही संघटनांना आमच्या सणावर बंदी घालायची असेल तर त्याला आम्ही जुमानणार नाही, डीजे वाजणार हे मी प्रामाणिकपणे सांगतो.
तुषार.
उपस्थित सर्व मित्रांनो, आज आपण सर्वजण या ठिकाणी डीजे संदर्भामध्ये मीटिंग आयोजित केली होती, त्यासाठी आपण आज इथं उपस्थित झालो आहोत. मला सर्वप्रथम हे सांगायचं आहे की ह्या सामाजिक संस्था ज्या आहेत आणि हे पर्यावरण प्रेमी जे आहेत, तर हे फक्त ज्या वेळेस आपले हिंदूंचे सण येतात त्याच वेळेस हे जागे होतात. मी कुठल्या धर्माच्या विरोधात नाही किंवा मी कुठल्या म्हणजे महापुरुष असतील त्यांच्या विरोधामध्ये नाही, मी सर्वांना समान मानतो. पण माझं एकच ह्या ह्याच्यामध्ये म्हणणे आहे की एकाला नियम वेगळे आणि आम्हाला नियम वेगळे, असं का? जर पुण्यामध्ये डीजे वाजतो तिथं पर्यावरण नाहीये का? पर्यावरण फक्त तळेगाव मावळ तालुक्यासाठीच आहे का? तर तिथं डीजे वाजणार, इथं डीजे वाजणार नाही, तर हे हे चालणार नाही. बरं, त्याच्यामध्ये पण माझं असं म्हणणं की जे पर्यावरण आता आहेत ह्याच्यामध्ये काय होतं की काही संस्था आहेत, त्या संस्था काय करतात, तर एखादा कुठल्या वर्षामध्ये मी आज अध्यक्ष झालो तर माझ्या अध्यक्षतेखाली कुठला तरी इव्हेंट झाला पाहिजे. अरे पण तुम्ही दरवर्षी इव्हेंट साजरा करत असताना हिंदू सणांच्याच विरोधामध्ये तुम्ही तुमचे इव्हेंट कसे काय आणता? बरं, रोटरी क्लबचे काही मेंबर्स आहेत की त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीला डीजेला विरोध केला. बरं, तुम्ही विरोध केला तर काही संस्थेचे काही मेंबर्स आहेत ना तुमचे, की आज सोशल मीडियावरती तुमचे व्हिडिओ क्लिप सुद्धा व्हायरल झालेले आहेत, तुम्ही डीजे समोर नाचलेले आहेत, म्हणजे तुम्ही नाचले, तुम्ही आनंद साजरा केला, तुमच्यासाठी तो चालला. आणि जर मंडळाचे कार्यकर्ते त्यांनी डीजे वरती जर त्यांनी नाचले गायले, त्यांनी तो आनंद साजरा केला तर तो चुकीचा का कोणत्या पद्धतीने होऊ शकतो? बरं, त्याच्यामध्ये पण एक असं आहे की म्हणजे कोणाच्या व्यवसायावर जाऊ नये, पण मला एक हे सांगायचं की पर्यावरण जे पर्यावरण मित्र जे आहेत ते पर्यावरणाला कसं व्यवस्थित हे करून आपल्याला पुढे जाता येईल ह्याचं ते भान ठेवून हे कामं करतात. बरं, आपल्या ह्या तवराई डोंगरापाशी अनेक पक्षी आहेत, तिथं कुठं मोर बघायला भेटत नाही, आपल्या इथं मोर आहेत, आपल्या इथं मोर आहेत. तर तिथं जर एखादं मंगल कार्यालय असेल, त्या मंगल कार्यालयामध्ये जर फटाके वाजत असतील रात्रीचे, तिथं लग्न असतील, कार्यक्रम असतील, त्या ठिकाणी जर तुमचा आवाज होतो तर तो पर्यावरणाला धोका नाहीये का? तो पर्यावरणाला धोका नाहीये का? तर म्हणजे तुम्ही व्यवसाय तुम्हाला त्याच्यातून दोन रुपये मिळणार म्हणून तुम्ही गप्प बसणार आणि तुम्ही ऍडजस्टमेंट करणार. तर आम्हाला हे म्हणायचं, आम्ही जे कार्यकर्ते आहोत, आम्ही डीजे वाजवतोय म्हणजे ह्याच्यातून आम्हाला काही उत्पन्न नाहीये. आम्ही चार मित्र जे जे चार असतो तो एखाद्या पर्टिक्युलर एरियामध्ये जो असतो त्या पर्टिक्युलर एरियातल्या अख्ख्या लोकांना तो घेऊन साजरा करणारा हा सण आहे. तर त्याच्यामध्ये मी काय अग्रेसिव्ह कुठलं काय भाषण ह्याच्यामध्ये करणार नाहीये. मी सर्व मंडळांना मगाशी सुद्धा मी बोललो, तर माझी मंडळांना हीच विनंती आहे की आपण सुद्धा थोडंसं भान ठेवलं पाहिजे, प्लाझ्माला आपण नाकारलं पाहिजे, जे ब्रँड आहेत त्यालाच आपण वापरलं गेलं पाहिजे. प्लाझ्मापासून बराचसा त्रास होतो, अनेक उदाहरणं आपण बघितली, म्हणजे घडलेल्या घटना सुद्धा आपण बघितलेल्या, काय काय ठिकाणी लोक मृत झालेली आहेत त्याच्यामध्ये. तर आपण प्लाझ्मा टाळून ब्रँड जे सिस्टीम आहेत तेच आपण वापरूया. आणि माझी प्रशासनाला सुद्धा विनंती आहे, सामाजिक कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे, तसंच नेते मंडळांना सुद्धा विनंती आहे, सण हे हिंदू धर्मातला सण आहे, सर्वांनी याला सहकार्य करावं. तुम्ही एक आम्हाला गाईडलाईन बनवून द्यावी की अशा अशा पद्धतीने तुम्ही डीजे सिस्टीम वाजवा, आम्ही ते गाईडलाईनचा नक्कीच पालन करू आणि आपण आम्हाला परवानगी द्यावी, ही विनंती सर्वांच्या वतीने आम्ही आपल्याला करतो. धन्यवाद.
तुझं काहीतरी वक्तव्य वेगळंच आहे, तुझं वेगळंच आहे. कारण माझं मंडळ डीजे आणणार नाही. मी काय म्हणतोय, ऐक ना, ऐक ना, तू जरी नाही ऐक ना, ए ऐक ना मामा, ए मामा, तुझं ऐक ना, पुण्यामध्ये आहे, पिंपरी चिंचवडला आहे, पुणे मुंबई.
संतोष भाऊ दोन दोन महिने आधीच ढोलचे वाजवतात, त्याचा त्रास नाही का?
सालाबादप्रमाणे यावर्षी गणेशोत्सव आपला येऊन ठेपलेला आहे. त्या संदर्भात डी जे बंदी विरोधात आज ही मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे सर्व मंडळांच्या वतीनं. तर एक आठ दहा दिवसापूर्वीपासून ज्या सेवाभावी संस्था आहेत त्यांनी डी जे बंदी करावी अशी माननीय पी आय साहेब आणि तळेगाव दाभाडे नगर परिषदेशी पत्रव्यवहार केलेला आहे. तर आमचा त्याला विरोध आहे, कारण ज्यांनी पत्रव्यवहार केला आहे, ज्या लहान मुलांना वृद्धांना काही जो त्रास होतो तो आम्हालाही मान्य आहे. तर त्यांना सायंकाळी चार वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत त्यांच्या कार्यालयामध्ये सगळ्यांना न्यायची व्यवस्था त्यांनी करायची. त्याच्यानंतर त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवायचे, त्यांच्यासाठी जेवणाचा विषय करायचा आणि त्यांच्याकडनं समाजसेवा पण घडू द्या. त्यांची समाजसेवा पण दिसत नाही पुढं. तर त्यांना सगळ्यांची त्यांनी व्यवस्था करायची, म्हणजे त्यांनाही त्रास होणार नाही आणि ते गावात नसल्यामुळे आम्हालाही डीजेचा आवाज वाढवायला त्रास होणार नाही. डीजेच्या बंदीच्या विरोधात आमचं म्हणणं आहे कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं की जे प्लाझ्मा सिस्टीम वगैरे जे काही असतील त्या ब्रँडेड आम्ही वाजवू, आम्हाला तुम्ही ते
प्लाझ्मा नाही वाजवायची, प्लाझ्मा
प्लाझ्मा सिस्टीम वाजवायचे नाही, ब्रँडेड ब्रँडेड वाजवायचे सगळ्या सिस्टीम. तर त्या सेवाभावी संस्थांना माझी कळकळीची विनंती आहे, सगळ्या वृद्धांना सगळ्या लहान मुलांना तुम्ही घेऊन जायचं, त्यांचे मनोरंजन करायचं आणि त्यांना जेवणाची व्यवस्था करायची. रात्री बारा वाजता आणून सोडण्यासाठी आमचा महेश काकडे बस देणार आहे, सगळ्यांना घरपोच व्यवस्था होणार आहे. एवढं मी माझं निवेदन मानतो आणि डीजे बंदी विरोधात आमचं काम चालू राहणार. आम्ही डीजे वाजवणार म्हणजे वाजवणार, काय गुन्हे दाखल करायचे ते करा. हा गाड्या ठेवल्या का दोन आहे ना मग सातव्या दिवशी.
मंडळाचे कोणी अध्यक्ष आहेत का? हो माने
काय सूचना असेल तर बोलू, बसून पण सांगू शकता. नाही नाही, कुणाला द्यायची असेल तर बोलू शकतो ना काही जण.
ऐका ना,
ए ऐका ना, थांबा. अं, प्रत्येक मंडळाचा अध्यक्ष किंवा एखादा कार्यकर्ता उठून त्याने आपल्या मंडळाचं नाव सांगायचंय आणि तुमचं काही निवेदन आहे ते दोन शब्दात लगेच संपवायचे. ते आमदार साहेब आलेले आहेत, पटपट बोला. दहा बाजारांनी उठा, आले ते. कुणाला बोलायचं असेल, काही सूचना असेल तर बोला, आणि नसेल तर काही विषय नाही, बसले तरी चालेल.
हे फक्त मध संकेत थोडं मधनं रस्ता ठेवा यायला.
त्याच्यासमोर पण बोलायला काय राहिलं पाहिजे.
इकडे इकडे.
नको नको, गावाच्या बरोबर आहे.
अं, घ्या मॅडम.
बाकी.
बाकीच्यांना शांत करा.
ए, ए, थांबायला बोलायचंय.
म्हणून बोलणार आहे का?
हा.
भाऊ या इकडं. आम्ही काकड्यांनी बस दिल्या, पुढे ये बाबा.
थोडं मागं मागं घे ना. ए ऐका.
नमस्कार, मी एक अ, छोटासा कार्यकर्ता आहे राजशिव छत्रपती मित्र मंडळ आणि बेगडे तालीम मंडळाचा. मी या इथं सर्व बसलेल्या मंडळांना विनंती करतो की आपण प्लाझ्मा न लावता ब्रँडेड सिस्टीम ही लावावी आणि जर प्लाझ्मा लावायचं असेल तर हे आपलं शेवटचं वर्ष असेल वाजवायचं आणि जर ब्रँडेड आपल्याला सातत्याने वाजवायचं असेल वर्षानुवर्ष तर ब्रँडेड सिस्टीम लावावी ही मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
दादा ऐका ना, आता आपण थोडासा राऊंड मोठा करू, कारण जागा होत नाहीये बसायला. थोडं थोडं प्रत्येकाने मागे सारखा, थोडे लोक मोठ्या लोकांना पुढे यायला जागा भेटेल. मागे सारखा, थोडं थोडं मागे सारखा आणि उभा राहिलेल्यांनी बसा खाली.
विशाल,
ही
थोडं थोडं मागे सारखा ना, मोठ्या लोकांना जागाच नाही बसायला.
अरुण माने.
हा मी ते पोलिसांसमोर बोलणार आहे, नेत्यांसमोर बोलून फायदा नाही. दिसेल ना?
चर्चा झाली, फक्त तुमच्या निर्णयाची वाट बघतोय आम्ही की वाजवा.
जा.
दोन मिनिटं लाईव्ह बंद राहू दे, चर्चा होऊ दे आपल्या गावाल्यांची.
थांबा, अण्णा काय म्हणतात.
वाजवायचा.
दिल्लीला आहे.
मी असणारच ना. कधी वाजवलं नाही? यावर्षी कानोबा मित्र मंडळाचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे म्हणून यावर्षी आणणार नाही, पुढच्या वर्षी आहेच ना.
पण पाठिंबा आहे.
सिस्टीमला पाठिंबा आहे.
सगळ्या मंडळांचं म्हणणं आहे वाजवायचा आहे.
मानाच्या गणपतींचा पाठिंबा आहे आपल्याला.
नाही नाही, मी काय म्हणतो जे
चारींचा आहे, पाचीचा नाहीये.
एक कोणतं
म्हणजे लाईव्ह बंद करा जरा आम्हाला जरा आपल्या गावाची चर्चा.
लाईव्ह बंद करा ना, पाच मिनिटं. ऐका ना, पाच मिनिटं बंद करा ना.